काय आहे मोहळ तालुक्यातील उज्ज्वला थिटे प्रकरण त्यांच्यावर फौजदारी कारवाई करा अन्यथा प्रशासनाला इशारा अनगर येथील महिला श्रीमती उज्ज्वला थिटे या मोहळ येथील तहसील कार्यालयासमोर उपोषणास बसले असून मोहळचे माजी आमदार राजन पाटील कुटुंबावर गंभीर आरोप करत आज पुन्हा एकदा उपोषण स्थळावरून त्यांच्यावर आरोप केले यावेळेस प्रशासनाला वेळेत जाग यावी म्हणून एक दिवशी उपोषण करत असल्याचे सांगितले मात्र या पुढील काळात संबंधितांवर कडक आणि योग्य ती फौजदारी कारवाई न झाल्यास अमरण उपोषण करणार असल्याचं सांगितलंय यावेळी आम्ही राजन पाटील यांच्याशी संपर्क साधला असता संपर्क होऊ शकला नाही आमच्या चॅनलच्या माध्यमातून पाटील कुटुंबाची बदनामी करण्याचा आमचा कोणताही हेतू नाही मात्र पुढील काळात या केलेल्या आरोपावर माजी आमदार राजन पाटील यांच्याशी संपर्क साधून स्पष्टपणे भूमिका मांडत राहू यावेळी काय म्हणाले श्रीमती उज्ज्वला थिटे पहा नमस्कार उज्ज्वल मी उज्ज्वल महादेव थिटे पाटील अनगरची रहिवासी आहे मी आता प्रत्येकांना तर आमची सर्व स्टोरी माहिती झालेली आहे पूर्ण सोलापूर जिल्ह्याला पूर्ण मोहोळ तालुक्याला कि आमचं मागणं फक्त आता आम्ही उपोषणास यासाठी बसलेलो आहोत कि प्रशासकीय जे अधिकाऱ्यांनी जे गैरकारभार केलेला आहे राजन पाटील आणि त्यांच्या दोन मुलांच्या सांगण्यावरून कि त्यासाठी की बाबा त्याची सखोल चौकशी व्हावी आणि राजन पाटील आणि म्हणजे पूर्ण म्हणजे बँकेचे अधिकारी असतील परत पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी असतील आणि शाळेचे जे शैक्षणिक जे अधिकारी असतील की त्यांच्यावर पूर्णपणे एखाद्या चांगल्या अधिकाऱ्याच्या मार्फत त्यांची चौकशी करून माझं म्हणते की राजन पाटील त्यांची दोन्ही मुले आणि त्यांचा मुलगा त्यांच्यावर की गुन्हे दाखल करावे आणि माझं अशी मागणी आहे की कि सीबीआय किंवा एसआयटी कडे त्याची सखोल चौकशी व्हावी यासाठी हे आज उपोषण आम्ही केलेलं आहे आणि त्याचे आता निवेदन आम्ही जाताना पी आय वगैरे देऊन जाणार आहेत की आणखी पंधरा दिवसांची आम्ही मुदत देतोय की पंधरा दिवसात यांनी आमच्यावर अक्षर ते व्यवस्थित आम्ही जे सांगितले त्यांच्या आमच्या मागणीवर त्यांनी अॅक्शन घेतली ठीक नाही तर आणखी पंधरा दिवसांनी मी आणखी एक लाक्षणिक उपोषण करणार आहे त्यावेळेस त्यांनी जर आम्हाला काय आणखी काय प्रतिसाद जर नाही दिला तर परत मी आमरण उपोषण करणार त्यासाठी मी हे नमस्कार मी जयवंत महादेव थेटे पाटील राहणार आणगर माझ्यावरती राजन पाटील आणि त्यांच्या मुलांनी अनघरमधील दलित समाज बांधव अशी हाताशी धरून माझ्यावरती खोटा ॲट्रेससाठी गुन्हा दाखल केला एकवीस दोन दोन हजार तेवीस रोजी आणि माझं शैक्षणिक नुकसान त्यांनी वाटूळ केलं माझ्या दाखल्यावरती अॅट्रेसीसाठी गुन्हा टाकला असं कुठंच नाहीये पंचवीस ते तीस कॉलेज मी आजपर्यंत फिरलो पण माझा दाखला बघून मला कोणीही आजपर्यंत ॲडमिशन देत नाहीये आणि ज्यांनी माझ्यावरती अॅट्रेसिटी टाकली तर त्यांनी काय म्हणतात की दोन हजार अठरा सतरा साली मी त्यांना जाऊन धमकी दिली होती की आमची मक्का घे हे घे ते घे नाही तर तुला गावात राहू देत नाही त्यांनी असं म्हणतात दोन हजार अठरा साली माझं वय चौदा होतं मग चौदा वर्षाचा मुलगा कोणाला जाऊन धमकी देऊ शकतो का आणि त्यांनी असं पण म्हणले की एकवीस दोन दोन हजार तेवीस रोजी ज... मी त्यांना जातीवाचिक शिवीगाळ केली आणि जातीवाचक शिवीगाळ केल्यामुळं त्यांनी माझ्यावरती अठरासाठी गुन्हा टाकला असं त्यांचं म्हणणं आहे पण एकवीस दोन दोन हजार एकोणीस फेब्रुवारी रोजी मी घरी होतो आणि हनी गुन्हा दाखल केला एकवीस दोन दोन हजार तेवीस रोजी मग ज्या दिवशी मी त्यांना शिवीगळ केली त्याच्या दुसऱ्या दिवशीच तुम्ही गुन्हा दाखल करायचा होता ना तुम्ही एकवीस तारखेला जाऊन माझ्यावरती अॅट्रेससाठी गुन्हा दाखल केला आणि मग बारावीचे माझे पेपर चालू होते पेपर चालू असताना राजन पाटील आणि त्यांची साथीदार काय माझ्या पेपरच्या वर्गाच्या बाहेर येऊन दीडशे ते दोनशे अनगर आं, गावातील सगळे समाज मिळून मला मारण्यासाठी उभे होते कारण का तर फक्त शिवजयंतीत मला खांद्यावरती उचलून घेतलं होतं गावात अशी अनगरमध्ये अशी प्रथा आहे राजन पाटील आणि त्यांचे दोन पोरं त्यांनाच खांद्यावरती उचलून घ्यायचं मला काय गावातल्या आमच्या भाऊकीतल्या मुलांनी मला खांद्यावरती उचलून घेतला आणि मला भावी नगरसेवक म्हणले त्याच्यावरून हा यांचा एवढा हाट झालेला आहे की ह्याला भावी नगरसेवक का म्हणले हा कोण लागून गेला ह्याला काय हे केलं आता फक्त माझी एवढीच मागणी आहे की माझ्या दाखल्यावरती जे अठराशे शहरात टाकलेला आहे ते तुम्ही करून द्यावा आणि माझ्या शाळेची नुकसान भरपाई द्यावी माझं पूर्णपणे शाळेचं बारावी च वर्ष त्यांनी वाटूळ वाया घालवलेलं आहे आणि जे आता माझ्यावरती दीपक कोकड्यांनी तीनशे दोनचा चा गुन्हा दा, दाखल केलेला अर्ज आहे तो अर्ज आमचा पाठीमागे घ्यावा हे आमची विनंती न्यायालयाला न्यायालयानं आता आम्ही दुसरीकडे कुठेही त्यांच्या विरुद्ध कुठल्याच केसेस केले नाही फक्त शाळेविरुद्धचीच आम्ही केलेली हो हायकोर्टमध्ये आम्ही टाकलेलं कारण ते अनाधिकृतपणे केलेले आहेत काय म्हणजे ते इतकं चुकीचं की जगाला हायकोर्टला हे दिसू दे ना की कुठल्या शिक्षण संस्था कशा वागतात असा अधिकार आहे का हायकोर्टला त्यांना बघावंच लागणार आहे कोर्टानं कुठला समज दिलेला नाही मोहोळच्या पोलीस स्टेशन कुठला समज दिले नाही ह्याला कधी हजर करा म्हणले नाही ह्याचा आणखी जामीन केलेला नाही आणि विशेष म्हणजे ज्या लोकांवर अट्रोसिटी केली माझ्या मुलांबरोबर त्या तिघांच्या केसेस त्यांनी मागे घ्यायला त्याची तीन लाख रुपयामध्ये डील पण झालेली आहे चौघ जणांची नावं होती त्या तिघांचे डील झालेत त्याची तीन लाख रुपये द्या म्हणले मागं घेतो ह्याची एकट्याची ठेवली त्याच्या संदर्भात चार्जशीट आहे ना आणि आता ते त्या लोकांनी मला कॉल केले आणि म्हणले के मॅडम आपल्यावरची केस परत घ्यायला मी म्हणलं आमच्यावरची नाही तर तुम्ही केलेला माझा मुलगा अल्पय नव्हता कुठल्याही पोलीस स्टेशन आम्हाला ना बोललेलं नाही मी का करू ने तीन लाख रुपये मी मला तीन दे दे ते तीन नको दहा जरी माहिती रुपये केलेले आमचा मुलगा तिथे नव्हता केली ह्या गेला मी फक्त पूर्ण ता मोहोळ तालुक्याला आज विचारू शकते की तुमच्या पो, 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 पोलीस स्टेशनला विचारू शकते आणि गृहमंत्र्यांना विचारण्याचा मला अधिकार गृहमंत्री साहेब जरा लक्ष घालून बघा महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण आतापर्यंत अट्रोसिटी झाल्या किती ह्या पाच वर्षामध्ये त्यांनी सत्तेत आला जे माझ्यावरती केली त्यानंच आजपर्यंत मोहळ पोलीस स्टेशनला तीन मला विचारायचं की त्याच व्यक्तीला सगळे जाते काय म्हणतात नाही एकच केली बरं एक ठीक आहे त्या ठिकाणी त्यांच्या मुलाचं काय केलं नसेल वाय झेड कशावरून ते तर तिथंच राहतात आम्ही तर आहे आमचे कॉल लोकेशन कॉल ह्यांचे कॉल लोकेशन डिटेल तपासा म्हणतात तर पोलीस स्टेशन नाही म्हणतं सीसीटीव्ही मध्ये त्यांनी मिटवून पण टाकलंय सगळं जो माणूस आहे बघा राजन पाटीलने पूर्ण फुटेज मिटवलेले पोलीस स्टेशनचे शाळेवर दाखला आहे उजबिल कपात केलेले दरोड्याचे फॉरेन्सिक टीम ला हँडल केले डॉग स्कॉड ला सगळ्याला हँडल केले तो माणूस काहीही करू शकतो आता जर तुमच्या मार्फत सगळ्यांसमोर सांगते अपर विषय जो तुमचा सगळ्यात चाललेला आहे तुमच्या सर्व बांधवांना ते यश येणारच आहे मी स्थानिकची म्हणून तिथून विरोध करते की तिथं ते अप्पर तहसील अंगरला होऊ नये कारण ते जर तिथं झालं तर ते अठ्ठावीसच्या अठ्ठावीस एकर प्रॉपर्टी माझी उद्या गेली म्हणूनच समजा किंवा मी तर तिथं नाहीये मी तर पुण्यालाच ही कुठल्याही माझी शेती एका ठिकाणी पण नाहीये अठ्ठावीस एकर शेत्यांनी तीन ठिकाणी वेगवेगळे दहा एकर दहा एकर आठ एकर एका शेतामध्ये सरळ वाळूचे पाच पंचवीस ट्रेलर नेऊन टाकत असतो आणि सरळ महसूल खात्याला सांगत असतो ह्या बाईनं वाळूचा धंदा चालू केला हिज हे म्हणजे त्याच्यावर वाळूचा बोज आहे एका एका उतार्यावर दुसऱ्या उतार्यावर वाटेकरी कुठे शेत पडी काय तिथं झाडी झुडप आहेत पारध्याच्या लोकांशी आता समाजावर बोलायचं नाही ठराविक पारदी समाजाच्या लोकांना हाताशी धरायचा पाच पन्नास दारूच्या भट्ट्या लावायचा एक्साइज डिपार्टमेंटला सांगायचं बघा ही बाई दारूचा धंदा करते मनाचा पुन्हा राहिलं तिसरं शेत तिथं कुठं तर पाच पंचवीस दोन तीन ट्रेलर कोण गांज्याची शेती करत असतील त्यांना माहितीच आहे ते कारण तिथे धंदे भरपूर हप्ते भेटतात त्यांना त्यामुळे पुराव्यानेशी बोलते मी एखादा ट्रेलर पोलिसांना सांगायचा असं असं या म्हणून आणि कुठं चार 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 प्रत्येक प्लॉट मध्ये झाडं टाकायची बघा म्हणजे तीनही उद्यावऱ्यावर ही बाबा दादा कोटीचे उद्या भोजेबी चढवू शकतो कुटुंब फक्त मग मी म्हणते आज माझ्या आज बाबासाहेबांच्या मी आतापर्यंत फक्त छत्रपती शिवाजी महाराजांना आणि तुकाराम महाराजांना गुरु मानत होते जसं ह्या केसेस झाला तसं मी बाबासाहेबांना फक्त मानत केले कारण मी संविधानाचा अभ्यास करते कारण संविधानानं मला समक्ष की एवढं सक्षम बनवलेलं आहे कारण मी करून खाणारी शेतकरी होते मला इतकं काय माहिती जेव्हा मी तो स्टडी चालू केला की मग मला कळलं की आपल्याला इतके अधिकार आहे आज मी बाबासाहेबांच्या सगळ्या माझ्या त्या बंधूंना सांगते की तुमचा तो वापर करतोय तुम्ही लक्षात घ्या असं कुणाच्याही हाताखालचं खेळणं बनू नका ठराविक असतो मी पंचवीस तीस लोक त्याच्याजवळ आहेत त्यांनी सांगतात ती करताय आपल्या मुलाबळांना नका शिवाय शक लागू तू आज ते ज्यांनी माझ्या तीनशोजांचा कलम दाखवून केलाय बंधू तुला माझं सांगणार बाबा बिचारा की असं तुझ्या मुलाचं झालेलं आहे त्यांनी सांगितलं आज माझ्या घरातली तू टी व्ही नेली फ्रीज नेली पातेलं नेलं चार सगळं सगळं ऑल सगळं तू नेलेलं आहे माझ्या घरातल्या ज्या वस्तू आहेत त्याच्यात तू भाजी करून खातोय आणि वरून तुझ्याच मुलाला तसंच झालं तर तुला त्यावेळेस कळायला पाहिजे होतं की बाबा ह्या बाईचा तळतळा आपल्याला लागला मग याच्यावरून तरी लक्षात घ्या तुमची लेकर ही तुमच्या सोन्यासारखी तुमचा संसार आहे नका दुसऱ्यांच्या हाती असं देऊया आणि कुणाच्या खर्च खेळणं बनू नका घरा तरी एवढं मोठं स्वातंत्र्य भेटलेलं हे स्वतः विचार करा आणि स्वतः चांगला जगण्याचा अधिकार असतो दुसऱ्याच्या हाताखाली जाऊ नका एवढं एकच माझं सांगणं भले तुम्ही तीनशे दोन टाकलात ना टाका तुम्ही ते टाका आणि मी म्हणते मोहळ पोलीस स्टेशनला माझं पूर्ण माझं चॅलेंज आहे तुम्ही तो सिद्ध करून दाखवा की त्या बाळाच्या जीवामध्ये आमच्या दोघांचा हो काय समावेश आहे का आणि तसं असेल तर आम्ही स्वतःहून बघा उद्यापासून आम्ही तिथे बसूया तुम्ही सिद्ध करून दाखवा <laughs>